नमस्कार मित्रांनो, आपण जर Police Bharti दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी पंचवीस अतिशय महत्त्वाचे जी के प्रश्न, जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आता लगेच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. अजिंठा लेणी मुख्यतः कोणत्या कथेची चित्रे दर्शवितात? अजिंठा लेणी ही जातककथाची चित्रे दर्शवितात. स्पष्टीकरण: अजिंठा लेणीमधील भित्तिचित्रे भगवान बुद्धांच्या पुनर्जन्माशी संबंधित जातककथा दाखवतात. हडप्पा संस्कृतीचा विकास कोणत्या नदीच्या खोऱ्यात झाला? हडप्पा संस्कृतीचा विकास कोणत्या नदीच्या खोऱ्यात झाला? याचं बरोबर उत्तर आहे सी सिंधू. स्पष्टीकरण स्पष्टीकरण हडप्पा संस्कृतीचा विकास सिंधू नदीच्या खोऱ्यात झाला म्हणून तिला सिंधू संस्कृती म्हणतात. महाभारत या महाकाव्याचे लेखक कोण मानले जातात? महाभारत या महाकाव्याचे लेखक कोण मानले जातात? याचं बरोबर उत्तर आहे बी व्यास. स्पष्टीकरण: महाभारताचे रचनाकार महर्षी व्यास आहेत. हे जगातील सर्वात मोठे महाकाव्य आहे. बौद्ध धर्माचा प्रमुख धर्मग्रंथ कोणता? बौद्ध धर्माचा प्रमुख धर्मग्रंथ त्रिपिटक आहे. स्पष्टीकरण: त्रिपिटक या ग्रंथात सुत्त, विनय आणि अभिधम्म असे तीन भाग आहेत. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर कोण होते? जैन धर्माचे तेविसावे तीर्थंकर महावीर होते. स्पष्टीकरण: भगवान महावीर स्वामी हे जैन धर्माचे चोवीसावे आणि शेवटचे तीर्थंकर होते. गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी येथे झाला. स्पष्टीकरण: गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी, नेपाळ येथे झाला. बुद्धांनी पहिला उपदेश कुठे दिला? बुद्धांनी पहिला उपदेश कुठे दिला? याचं बरोबर उत्तर आहे सी सारनाथ. स्पष्टीकरण स्पष्टीकरण सारनाथ येथे बुद्धांनी चक धर्मचक्र परिवर्तन केले. बुद्धांचे महापरिनिर्वाण कुठे झाले? बुद्धांचे महापरिनिर्वाण कुठे झाले? याचं बरोबर उत्तर आहे डी कुशीनगर. स्पष्टीकरण: बुद्धांचे अंतिम निर्वाण कुशीनगर येथे झाले.
आयुर्वेदाचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? आयुर्वेदाचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? याचा बरोबर उत्तर आहे डी अथर्ववेद. स्पष्टीकरण: अथर्ववेदात रोग, औषधोपचार व आयुर्वेदाचे वर्णन आहे. सिंधू संस्कृतीत प्रसिद्ध बंदर कोणते? सिंधू संस्कृतीत प्रसिद्ध बंदर लोथल हे गुजरात येथे आहे. स्पष्टीकरण: लोथल हे सिंधू संस्कृतीतील महत्त्वाचे समुद्रबंदर आहे. सिंधू संस्कृतीतील लोक कोणती लिपी वापरत होते? सिंधू संस्कृतीतील लोक सी चित्रलिपी ही लिपी वापरत होते. स्पष्टीकरण: सिंधू लिपी अजून वाचता आलेली नाही, ती चित्रलिपी होती. एरोला येथील कैलास मंदिर कोणत्या राजवंशाने बांधले? एरोला येथील कैलास मंदिर कोणत्या राजवंशाने बांधले? याचा बरोबर उत्तर आहे सी राष्ट्रकुल. स्पष्टीकरण: कैलास मंदिर राष्ट्रकूट राजवटीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजाने केली? कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजाने केली? याचं बरोबर उत्तर आहे ए कृष्ण पहिला. स्पष्टीकरण: राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला याने कैलास मंदिरा मंदिर बांधले. रामायण या महाकाव्याचे लेखक कोण? रामायण या महाकाव्याचे लेखक कोण? रामायण या महाकाव्याचे लेखक वाल्मिकी. स्पष्टीकरण: रामायणाची रचना महर्षी वाल्मिकी यांनी केली. मोहेंजोदडो हे शहर कोणत्या नदीच्या काठी होते? मोहेंजोदडो हे शहर सिंधू नदीच्या काठी होते. स्पष्टीकरण: मोहेंजोदडो हे सिंधू नदीच्या काठावर वसलेले होते. अशा प्रकारे आज आपण पंधरा जी केचे क्वेश्चन पाहिले, ते नेहमी परीक्षेमध्ये विचारले जातात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.